तीन लाखाच्या हुंड्यासाठी विवाहितेला पेट्रोल टाकून पेटवले. रंजना काशीनाथ साळुंखे वयवर्षे एकवीस, राहणार अलवळी, तालुका बिदर या विवाहितेचा नवरा, सासू सासरे, ननंद आदींनी माहेरहून तीन लाख हुंडा आण म्हणून तगादा लावून सव्वीस जानेवारी रोजी घराशेजारी शेतात नेऊन विवाहितेला पेट्रोल ओतून जिवंत जाळण्यात आले. सदर विवाहितेला सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटल इथे आणले असता आज संध्याकाळी त्यांची प्राणज्योत अखेर मालवली. सदर घटना सव्वीस जानेवारी रोजी अलवळी, तालुका बिदर इथे घडली आहे. सदर मुलीच्या आईने जोपर्यंत सासरकडच्या लोकांवर खुनाचा गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही. माझ्या मुलीला मारेकऱ्यांना अटक करा, माझ्या मेलेल्या मुलीला न्याय द्या, असं प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलंय. सव्वीस जानेवारी रोजी सदर घटना घडली आहे. अलवळी, तालुका बिदर, बोगळी इथे ही घटना घडली. सदर मृत महिलेस एक मुलगा व तीन वर्ष आणि एक मुलगी नऊ महिने असे दोन अपत्य आहेत. सदर घटना घडल्यापासून नवरा, सासू सासरे फरार आहेत. घटनेची नोंद सिव्हिल चौकीत झाली आहे.
की मला हुंडा मागतात ह्याने, माझ्या नवऱ्याला गाडी पाहिजे म्हणतात.
तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये मा- सारखं म्हणत होते की मला छेड करतात वहिनी याने, की ह्याने तीन लाख रुपये द्यावं म्हणून. आमची मागणी एवढीच आहे की ते सगळ्यांना यावं त्यांनी आमच्या समोर, आम्ही तेव्हा ते प्रेत उचलणार, तोपर्यंत आम्ही हात लावणार नाही.
आणि तिक तिकडचे डिपार्टमेंट म्हणते ती त्यांना अटक केलेली, ते डिपार्टमेंट रुसवत घेतात, रुसवत घेऊन आमची न्याय त्यांनी देत नाहीत.
खाल्ली.
हा.
हम नाही भाई को दो.
आणि मला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे. आणि सरपंच नाव का सरपंच
हा. आणि ते सरपंच चिचोंदरीच आहे म्हण, ते गाव चिचोंदरी.
तो एक लाख रुपये घ्या, मिटू मिटवा म्हणून आम्हाला ते दिवशी म्हणाल.
एक लाख रुपये घेऊन मिटवा म्हणताय, आम्हाला पैशाची आशा नाहीये. हा. आणि
कुणा कुणाच लाख लाख रुपये करून कुणा कुणा जीव मारला आलं काय माहिती.
भयाना घराना केना केना नाव काय तो को.
त्याचे नाव सांगते मी.
मुली बिली नाही ते काय हा.
त्याच्या दिराचं नाव एकनाथ, रेखा साळुंके एकनाथ. त्याच्या बापाचं नाव मनोहर अं, साळुंके. त्याच्या आईना आईचं नाव शिलाबाई. ते शिलाबाई बी म्हणत होती की एवढे पैसे आणली तर याला ठेव, नाही जर पैसे आणली तर रानात नेऊन जाळ, म्हणून त्याची सासू हे शब्द बोलत होती. आज पोरीला पोरीला दबाव टाकला.
गाडी माग
त्याचा नवरा सहा दिवस इथं होता दवाखान्यात. आज पोरीला मारून त्यानं फरार झालेली आहे. मी कमांडर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, मी मेडिकलमध्ये औषध आणोपर्यंत त्यानं का पळून गेला? तो चोर नव्हता तर का गेला?
जी पडी तिकडे बाहेरून.
हा. त्याची जीभ बाहेर आली. मी पाणी पाजवल्यावर त्यांनी जीभ आत घेतलेली आहे.
पाणी पाच तर पळाला त्यानं.
मेडिकलच्या माझ्याकडे पावत्या आहेत. मी अँब्युलन्सला मी स्वतः बारा हजार रुपये भरून माझ्या बाळाला त्या गावानं रात्री दोनला गाडी तिथून सोडलेली आहे. आणि तिथं त्यांनी मला कोणी नव्हते, त्याचा नवरा आणि दोन लेकरं होते, मी एकटी गेले होते. सर, हात जोडून माझी एवढी विनंती आहे, हा, मला न्याय द्यायला पाहिजे. हा, मला पैशाची अपेक्षा नाहीये.